हाय हॅलो नमस्ते, कशा आहे सर्वजण? आनंदात ना? चला तर आता दीपावली पण येते, सर्वांना ॲडव्हान्समध्ये दीपावलीच्या पण हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दीपावलीच्या सुख शांती लाभो, समृद्धी लाभो आणि सर्वांना येणाऱ्या प्रत्येक सणालाही आरोग्यदायी जीवन जगा. चला तर बघूया आपण सकाळची इडली उरलेली होती, त्यासाठी मी काय केलं, मस्त असं इडली फ्राय बनवलं. त्यासाठी थोडंसं तेल घेतलं, जिरे टाकले आणि थोडंसं कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतर ते काय करायचं, आपल्या आवडीनुसार आपण कुठलेही मसाले टाकू शकता, कारण इडली बनवली आपण आपण फेकून तर नाही देऊ शकत किंवा वाया तर नाही घालू शकत, कारण बनवायला दोन दिवस जातात आपले. एक दिवस भिजत टाका, दुसऱ्या दिवशी परत ते मिक्सरमधनं काढा, परत रात्रभर भिजत टाका, तेव्हा कुठं अशी सॉफ्ट अशी मस्त अशी इडली बनते. खायला ते एक टाईम छान वाटतं, पण मुलांना परत दिलं तर ते म्हणतात नाही मी नाही खाणार परत. मग म्हणलं ठीक आहे, मी पण अशी इडली फ्राय केली मस्त. डोकं सर थोडंसं डोकं लावायचं, काही करायचं नाही, थोडंसं वेगळं काय करून दिलं ना मुलं आवडीनं खातात. त्यासाठी थोडंसं इडलीचे असे उभे काप करून घेतले. उभे काप केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मी कांदा लसूण मसाला टाकला आणि जर असेल तर मॅगी मसाला टाका तुम्ही, कारण मॅगी मसाल्यानं चव याची खूप छान लागते. आणि मीठ हे तुम्हाला जर इडलीत तुम्ही टाकलेलं असेल तर याच्यात टाकायची काही गरज नाही, कारण मग त्या काय होतं, दोन्ही जर तुम्ही एकत्र केलं तर ते खारट होतं आणि त्याची चव पण एवढी काही छान लागत नाही. ह्याच्यामध्ये टाकलं थोडासा मॅगी मसाला टाका, कांदा लसूण मसाला टाका आणि थोडीशी हळद टाका आणि मस्त असं फ्राय करून घ्या. ह्याला काही जास्त वेळ नाही, झटपट अशी होऊन जाते ही इडली. आजकालच्या लेकरांना हे नको ते नको, त्यांची नखरे तर इतके वाढत चाललेत की बसच. आधी मला म्हणली मी इडली खाते, म्हणलं ठीक आहे. एकदम फ्राय करून घ्यायचं, कारण उलताना जास्त त्याच्यामध्ये फिरवायचं नाही, कारण काय होतं ते तुटली जाते, कारण एकदम सॉफ्ट बनली इडली ना. थोडंसं परतून घ्यायचं आणि मस्त थोडंसं दोन मिनटं फ्राय झाले, असे गरम झाले खायला पण गरम गरम भारी लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा ना, कारण माझं नवीन चॅनल आहे. मी व्हिडिओ कसे बनवते किंवा तुम्हाला जर व्हिडिओमध्ये माझ्या काही असं वाटलं की तर मला कमेंट्समध्ये प्लीज सांगा, कारण मी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचं म्हणजे काही चेंजेस वगैरे करायचं असेल तर मी प्रयत्न करते. कारण मी यूट्यूब चॅनल ओपन केलं, म्हटलं जाऊ दे चला, म्हटलं काहीतरी वेगळं असं काहीतरी लाईफमध्ये आपण पण सुरुवात करायला काही हरकत नाही, म्हणून मी यूट्यूब चॅनलचा निर्णय घेतलेला आहे. तर सर्वांनी प्लीज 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 माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा, लाईक्स करा आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओ जर तुम्हाला माझे तुमच्यापर्यंत पोहोचतीलच याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन आणि तुम्ही पण माझ्या स चॅनलला पूर्णपणे सपोर्ट करा. तर तुम्हाला असे नवीन व्हिडिओ पाहिजे असतील किंवा नवीन असे कुठले व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की टाईप.